इचलकरंजी इथं शनिवारी तळपत्या उन्हाची तमा न बाळगता विविध रंगांची उधळण करत पारंपरिक वाद्यांच्या तालावर नृत्य करत रंगपंचमी उत्साहात साजरी झाली. या रंगोत्सवात आबालवृद्ध उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन मुख्य मार्गासह गल्लीबोळातही रंगांची उधळण करताना दिसत होते. इचलकरंजी इथं उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं देशाच्या कानाकोपऱ्यातून येऊन स्थायिक झालेल्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळं शहरात सर्वच सण उत्साहात साजरा करण्याची प्रथाच आहे. त्याला रंगपंचमीही अपवाद नाही. शनिवारी सकाळपासूनच बच्चे कंपनी विविध रंगांची उधळण करत रंगोत्सवाचा आनंद लुटताना दिसत होती. उन्हाचा तडाखा वाढत जाईल तसा युवकांसह आबालवृद्धांचा उत्साहही वाढत गेला. महाविद्यालयीन विद्यार्थी दुचाकीवरून फेरफटका मारत मित्रमैत्रिणींना रंगवत होते. काही ठिकाणी पारंपरिक वाद्यांच्या तालावर कोरडे रंग खेळून पाण्याची बचत करत रंगपंचमीचा आनंद लुटण्यासाठी युवती आणि महिलाही सरसावल्याचं दिसत होतं. एकूणच या रंगोत्सवात आबालवृद्ध उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन रंगात न्हावून निघाल्याचं चित्र दिसत होतं.